नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज मानाचं मैदान हिंद केसरी आणि त्या मैदानामध्ये गोटचा सर्जा आणि भुंगा अ, पळाली, काय सांगाल त्याबद्दल?
सुंदर गाडी पळाली. आमचे सगळे नियोजनकार आणि गोरगावचे सगळे नियोजनकार सगळ्यांनी मिळून ह्यो योग जुळून आला. नाना होते, बबलू चाचा होते.
हं.
सुंदर अशी गाडी पळाली आणि चांगला स्पीड लागला गाडीला.
अ, खूप चांगला स्पीड लागला गाडीला. गोटचा सर्जा आणि भुंगा मुंबईमध्ये गाडी पळाली होती, त्याच्यानंतर गाडी पळत नव्हती, म्हणजे योग जुळून नव्हता येत आणि आज योगायोगाने मोठ्या मैदानामध्ये योग जुळून आला, काय सांगाल?
नाम नामांकित मैदान आहे, नामा मानाचं मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे आणि पळणारे बैल आहेत एकमेकांच्या पळणारे, कारण की बैलगाडी क्षेत्र आता अशा वळणावरती आहे का कोण कोणाबरोबर पळेल हे सांगू शकत नाही.
हं. हं.
असंच आहे सध्या. भुंगा आणि सर्जा ही चांगली पळणारी बैल आहेत, त्याच्यामुळे योग जुळून आला आणि सुंदर असा स्पीड लागला आणि गाडी पण चांगली पळाली.
अ, अंदाज पण नव्हता कोणाला की ही गाडी पळेल आणि दोन्ही दोघे वाघ एकत्र आले, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद आहे बघा, वाघपेक्षा चांगले पळतात म्हणून ते एकत्र आलेत.
हां.
आज गोटचा सर्जा पण टॉप वनला आहे आणि भुंगा पण त्याच रेंजला पळतो, त्याच्यामुळे काहीच हे नाही, चांगली गाडी पळते.
हं. हां. अ, दादा, आता कसं काय सेमीचा कसं काय असणार? अ, कांदे चेंज केला होता, याला डावी टाकला होता आणि गोटच्या ह्याच्या उजवी टाकला होता.
सेम तेच मीच हे करायला सांगितलं होतं, कारण की गाड्या नव्हत्या बऱ्याचशा आणि सहा नंबर सात नंबर गा तासाला गाडी होती, त्याच्यामुळे मी सांगितलं डावीला याला झोपा, उजवीला त्याला झोपा.
हं.
आता पुढच्या टायमाला बघू आपण कसं काय कुठे काय नाना बोलतात तसं.
आणि अ, दादा, पुढच्या नाना गाडी आवडली नाही आणि गाडी कुठे पडली, काय सांगाल?
एक मिनटं जरा स्टॉप. बघा, सुंदर असं मैदान आहे, नामांकित मैदान आहे आणि आज चाळीस वर्षाची परंपरेचं मैदान आहे आणि छोट्याशा चुकींमुळं महादेवाचं ज्या नंदीमुळं आपण हा आता ह्या मैदानामध्ये आलो त्यांना दुखापत होते.
हं.
तर माझं मी मगाशीच मी बोललो का इथे आयोजन केलं, आयोजकांना विनंती आहे पुढे ज्या टेम्पो थांबतात आणि ज्या पुढे ती नांगरलं आहे ज्या बा बैलं था थांबवण्यासाठी तिथल्या त्या मोठ्या मोठ्या दगडी काढा, कारण की पुढे बैलं थांबत नाही आणि पुढे टेम्पो येण्या जाण्यामध्ये ते बैलं धडकतात.
हं.
आता माझ्या ब भुंगा आणि सर्जा पण धडकला, त्याच्यापूर्वी आणखीन पाच सहा गाड्या धडकल्या. तर जरा आयोजकांनी नियोजकांनी याच्यावरती जरा लक्ष द्या. कुठे एवढ्या सुंदर मैदानाला कुठल्या छोट्या गोष्टीमुळे गालबोट नको लागायला आणि कुठल्या महादेवाच्या नंदीला इजा नको व्हायला, हीच माझी विनंती आहे.
दादा, बबलू याच्या बसला होता गाडीवरती, कशी गाडी आणली?
सुंदर अशी नामांकित ड्रायव्हर आहे ना, बबलू चाचा, नाना झाले आणि असे ब आपला बारीक ड्रायव्हर झाले, सगळी नामांकित पश्चिम महाराष्ट्रामधले नामांकित ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे काय अडचणच नाही.
हं.
सुंदर गाडी आणली.
अ, दादा, आता आपल्यासमोर राहुल गोरे आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हे काय दिलदार मनाचं व्यक्तिमत्व आहे आणि नियोजन करा आणि त्यांचं पण आता लवकरच मैदान येतो आहे, आम्ही पण त्या मैदानाला जाऊ.
हं.
सुंदर असं गेल्या वर्षी माझ्या थोडं ग गडबड झाली, नाही तर मी मैदानाला गेलो असतो. चांगले संबंध आहे आपले, जयेश शेठ पाटील आहेत, त्यांचे चांगले मित्र आहेत, त्याच्यामुळे काय नाही, चांगले स्वभावाचे आहेत.
हं. म्हणजे आदतमध्ये पळताना दिसणार भुंगा?
भुंगा आदातमध्ये नाही पळताना दिसणार, पण मैदानाला आम्ही जाणार आहे.
हां, जाणार आहे का?
हां, मैदानाला जाणार आहे, कारण की सोन्याच्या नावाचा जसा आपला देव बकासूर, त्याला जेवढं मी प्रेम करतो तेवढा माझा चाहता सोन्या पण आहे, मी नेहमी सांगत असतो. त्याच्यामुळे सोन्याच्या नावाचं मैदान आणि सोन्या आणि सुलतान ही गाडी आकर्षक गाडी त्या मैदानामध्ये पळणार आहे.
हां
योग आला तर भुंगा आणि सोन्या पण पळवायचा प्रयत्न करू.
हां
शंभर टक्के सोन्याची फिटनेस चांगली असली तर दुसरा फेरा भुंगा आणि सोन्या पण आपण पळू, कारण की ही गाडी पळण्याची माझ्या मुलीची इच्छा आहे.
हां
कारण की जयेश शेठला स्वतः माझ्या मुलीने फोन केला होता का काका आपला भुंगाने सोन्या पळवा. तर बघूया, सोन्याची तब्येत व्यवस्थित असली तर भुंगा आणि सोन्या पण त्या मैदानात आपण पळूया.
दोन्ही बैल घर घरचेच समजायचे.
घरचीच आहे, जयेश शेठचे काय आपल्या घरचंच आहे विषय, काय विषय नाही.
दादा, तेजापर देखील गटपात झाला, काय सांगाल त्याबद्दल?
सुंदर गाडी पडते, घरचा साज आहे नानांचा, दिवाण आणि तेजा, त्याचा काही विषयच नाही.
हां
पहिल्याच गटामध्ये पळाली, मी तर उठलो नव्हतो, नानांनी गट पास करून ठेवला. सुंदर गाडी पळाली, गाडीला गॅस पण चांगला लागला होता.
दादा, भुंगा गटपात झाला आणि भुंगासोबत इथं आले तुम्ही, काय सांगाल?
तसे मुंबईतली वन जोडे आहे भुंगा आणि सर्जा, आणि आता टॉपला पळणार नंदी आहेत. अं, दोन्ही खांदे बाहेरून पळणारा भुंगा आहे आणि आतून अं, सर्जा चांगला पळतो, त्यामुळे आज अतिशय चांगलं नियोजन केले आणि जनतेच्या मनातली गाडी पळते, त्यामुळे एक आनंद वाटतोय. आणि शंभर टक्के गाडी आज एक दोन नंबरात शंभर टक्के गाडी खेळली.
तुम्ही गाडी बघितली का, कशी पळाली?
हो, मी स्वतः बघितली गाडी पुढं उभं राहून, अतिशय चांगलं गाडी स्पीड लागलं.
हां
निम्म्यातच गाडी आज गाडी म्हणजे भरपूर स्पीड लागलं गाडीला.
हां
गाडी काय मारा लागला नाही, फक्त तरवून गाडी आणली आज ड्रायव्हरांनी.
मिलिंद दादाबद्दल काय सांगाल?
मिलिंद दादा तर काय, मिलिंद दादा म्हणजे आमचा मोठा भाव असल्यासारखा आहे.
हां
म्हणजे ते जे शेठ आम्ही आकाश शेठ असतील, राऊत असतील, ते काही वेगळी नाहीत, ही सगळी अ, एकत्र फॅमिली आहे आणि आमचे ते अ, मार्गदर्शक आहेत मिलिंद शेठ.
दादा, भुंगाबद्दल काय सांगाल? पब्लिकला चिडून बोलतो भुंगा.
उलट ज्याला जेवढी कड लागेल तेवढं <laughs> सगळ्याला आनंद असतो, कारण की जेवढा बाय बैल आतून पळण्यापेक्षा बैल बाहेरून दोन उड्या जास्त पोहतो. म्हणजे जेव्हा जेव्हा बघितलं ना, जेवढं पब्लिक तेवढा बैल दाटून पोहतो, म्हणजे अ, दोन उड्या जास्त पोहतो बैल.
हां
त्यामुळं पब्लिकचा बेताच बादशाह महत्त्वाचं. एक खांदी पाळणारे बैल भरपूर आहे त्या महाराष्ट्रात, परंतु दोन्ही खांदी अ, जो बैल पोहतो त्याला खरा बादशाह म्हणतात, म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात.
हां हां
कारण फडके शेठ सांगायचे पहिल्यांदा की बघा, म्हणजे जो दोन्ही खांदी शर्यत करेल त्याला बादशाह बोलायचं.
हां
त्या प्रकारचा हा बैल आहे भुंगा. दोन्ही खांदी बाहेरून, म्हणजे बिनजोडला पण असेल आणि घाटावर पण असेल, बाहेरून पाळण्याची मजा येते, आतून पाळण्यात नाही.
हां हां का?
त्यामुळं अ, भुंगा हा भुंगाच आहे. <laughs>
छोटा पॅकेज बडा धमाका आहे, काय सांगाल?
छोटा पॅकेज म्हणता येणार नाही, <laughs> कारण की बैल अखंड महाराष्ट्रात त्या अ, मालकाचा आणि अ, आपल्या बैलाचं नाव त्याने स्वतःच्या जीवावरती पळून गेलेलं आहे आणि अतिशय स्पीडचा बैल आहे.
हां
महत्त्वाचा अ, कडेनं ठाम पाळणारा बैल आहे. आता कडेनं पाळणारे बैल थोडी कमी आहेत, तुम्ही बघा, अनेक खरेदी विक्री होतात, पण एका खांदीनं कड पाळतात आणि कुठेतरी प्रॉब्लेम होतो.
हां
परंतु या बैलाला कड म्हणजे खांदा नाही कुठला आजपर्यंत.
हां
आता डावीनं तर नंतर उजवीनं, असं काय नाही की कुठल्याही खांदी बैल पोहतो. म्हणजे चारही खांदी पीठ म्हणतात ना, त्यातला हा ठाम बैल भुंगा.
भुंगा का?
अं, कोणत्या गांधी असं स्पीड लागेल भुंगा, काय वाटतं तुम्हाला?
त्याला खांदच नाही बैलाला हो.
हां का?
बैलाला हा खांदच नाही.
हं.
जिकडं गाड्या कमी त्या साईडला भोंगा, म्हणजे जिकडं पब्लिक तिकडं भोंगा, असं म्हणजे सिस्टीम आहे त्याची.
भुंगा. अं, सोन्यामध्ये कधी पलताना दिसणार?
आता मिले मिलिंद शेटची आई इच्छा सत्तावीसला शंभर टक्के अं, फेरा टाकूच आपण.
हां.
टाकण्याबद्दल काय नाही, नाहीतर एखादं मोठं मैदान बघून अं, अं, त्या मैदानात आपण फेरा टाकणार शंभर शंभर टाका, कारण की आमची जी इच्छा आहे, शेटची जशी इच्छा आहे तशी आमची पण इच्छा आहे की सोन्या फॅन क्लबची की अं, भोंगा आणि सोन्या म्हणजे आपली घरातली बैल एका जोट्यात येण्याचा जे आनंद आहे तो आनंद कशातच नाही.
हं. हां. अं, आता आज कोणकोणती नंदी आणले आपण?
आज अं, छोटा सोन्या आणलाय, त्याच्याबरोबर पबजी पायरा आहे मुंबईचा.
हां. हां का?
हां, सत्त्याण्णव गटात आहे, शहाण्णव सत्त्याण्णव तास आहे, तिथं गाडी पाहणार आहे.
किती गटामध्ये गाडी आहे? हां, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.